तर काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावं आता? काय आमचं सीए सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरं बाळ कशावर जगावं? आम्ही कशाने कर्ज तोडावं? आज आम्ही एवढा खर्च केलेला, हा? आमची जगायची सुद्धा इच्छा नाही राहिली. इतकं नुकसान आमचं झालंय. आम्हाला शेतकऱ्यांनी काय करा? मनानेच अशी पोटात आग पडती. 10,000 आंबे तर थोडे तिडे नाही तर, आणि त्याच्यात आम्ही मरणाचं कष्ट केलेलं आहे. आणि आज एक आंबा आम्ही 1 रुपयाचं अजून फळ इकलं नाही, 1 रुपयाचं सुद्धा फळ इकलं नाही. तर ह्या असं पावसाने होऊन बसल्या अवकळवाण्या. आम्हाला याच्यावर काहीतरी हे करून शेतकऱ्याला आम्हाला उलतीली का व्हायना, पण शासनाने मदत करावं, नाही तर आमची जगायची सुद्धा हे नाही राहिली. आम्ही लोकांचा मरणाचा पैसा काढून आम्ही त्याच्यात औषध पाणी हे केले. आंबे कसे झाले तर कसं काय कोण घेणार आहे याला सांगा ना तुम्ही. घेईन का कोणी याला? एका रुपयाचा सुद्धा आंबा इकला नाही, 1 रुपयाचा सुद्धा कोणी हाड्या म्हणत नाही याला. एकच विनंती आहे सरकारला की काहीतरी आम्हाला मदत करा, आमची काहीतरी जगण्याची पुढे उलीतिली का व्हायना फळा का बघण्याची आमची इच्छा ठेवावा. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आज आम्हाला 1 रुपया म्हणतात तर बघा ना, आम्ही लोकांचं कर्ज काढू काढू या आंब्याला खत पाणी केलंय.